आणि तिथं तिथे जी भूतं निघालीत ना, अशी काळी अशी आणि अशी थरथर या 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 करायला लागली. हा, मी पॅन्टीमध्ये मुतलो.
अखंड कोंबडा कच्चा, जिवंत कोंबडा. ऐक राजा माझा, त्यावेळी माझं लग्न नाही झालं. आमची चुलती होती, चुलता होते, दादा होता. दादाने भरपूर बघदेख केली. जिवंत कोंबडा अखंड खायचो. किती? जिवंत कोंबडा अखंड खायचो. दलामठावर 9 ते 8 ला तर रेग्युलर जायचो मी. एक त्यातून वाचलो, एवढी कंडिशन लागली. आणि 5 दिवसांनी आम्ही निघालो डिस्चार्ज दिला. रात्री थोडंसं मचमच झाली सासऱ्यांची आणि माझी, तर मी रात्रीच निघालो. थोडंसं निघायचं. आम्ही इथे 10, 10:30 वाजता आलो टेपावर. त्यावेळी टपरे वगैरे हे वगैरे काही नव्हते, आलं का लक्षात? काहीच नव्हतं त्यावेळी. आणि तिथे आल्यानंतर विचार पडला तिकडून जायचं कसं. टेपावरून इथे वालोटपर्यंत अर्धा तास. आमच्या इथे पीर आहेत उसरोडला, हिला माहिती आहे सोनूला.
येस येस आहे.
तिथे आम्ही दररोज पाया पडतो, येऊन जाऊ. आणि शाश्वत आहेत हा, मी स्वतः पेंटर आहे, मला हां. आणि बोललो पीर साहेब, बोललो निघायचं आपल्याला काही पाठीशी उभं राहा. आणि टेपावरून निघालो आणि एक म्हातारा आला. का रे बच्चा, कुठं चाललास? बोलो घरी जातोय. अरे चल मी पण येतोय ना, चल बोलू चालू जाऊ ना. अरे बोला हा म्हातारा एवढं रात्री कसं काय आलं बरोबर? हां. आणि मग तिथून आम्ही निघालो. तो पुढे बोलतो चला पुढे चल, मी आहे पाठीमागे, मी आहे, चल चला तुम्ही पुढे चला. आणि तो वड आहे ना वड, तिथे वड आहे बघ, उसळच्या इथे वड आहे, त्या वडाजवळ आलो आम्ही. आणि तो म्हातारा म्हणतो नाही तुम्ही आता जाल ना? तो बोला जाऊ का? नाही मग तुम्हाला उसरूला काम आहे, उसरूला काम आहे. आणि पुढे गेलो, तिथे अंगणवाडी आहे ना, त्या तिथून नजर टाकली, म्हातारा काय म्हातारा गायब झाला काय, आणि तिथून आम्ही तसं झालो दोघे. म्हणजे एवढी शाश्वत आहे. रात्री येत होतो आम्ही, मी रात्री येत होतो, येताना कुत्रा भेटला. हो, नाक्यावरती कुत्रा भेटला उचलते त्या पाहून, एवढा मोठा कुत्रा. आई जाऊले, आता बोललो काय खरं नाही बाबा आपलं. आता कुत्रा भेटल्यानंतर आता बोललो काय करायचा, एकटाच मी जा बोलतो जा, तुझे नशीब बलवत आहेत. मला पाठीमागून आवाज येतो, जा म्हणतो, तुझे नशीब बोलतो बलवत्तर आहेत, जा म्हणतो पुन्हा कड कसा काळासारखा. ए कुठं झाला, ए चल यायला, मी पण टाकलेली होती, एवढं चल यायला. एका ठिकाणी वाचलास, दुसऱ्या ठिकाणी पण वाचलास तू आता, पण तिसऱ्या ठिकाणी तू वाचू शकत नाही. म्हणून सोडून दे रे चल. आणि मग तिथनं मी घरी आलो. आणि मग दुसऱ्या मला घाबरला, घाबरला अक्षरशः, कारण 2 मीटर झाले ना. मी माझा दुसरा जन्म समजलं. मी आजारी पडलो, मग त्यावेळी मी ग्रामपंचायतीमध्ये कामाला होतो. आजारी पडलो, अखंड कोंबडा कच्चा, जिवंत कोंबडा, ऐक राजा माझ्या, त्यावेळी माझं लग्न झालं. आमची चुलती होती, चुलता होते, दादा होता. दादाने भरपूर बगदेख केली. जिवंत कोंबडा अखंड खायचो. किती जिवंत कोंबडा अखंड खायचो. होती, चुलता होते, दादा होता. दादाने भरपूर बगदेख केली. जिवंत कोंबडा अखंड खायचो. किती जिवंत कोंबडा अखंड खायचो. आणि एखादा कोण भगत बिगत आला ना, त्याच्या अशी लात मारायची. त्यावेळी शक्ती तरी काय होती, काहीच नव्हती. पण त्याची लात मारायची ना तर त्या भिंतीवरती आदळायचं. कोण उभं राहणार आहे. माझी मांजर होती, सफेद मांजर बारक्याशी, ती अगदी हुशार होती. आणि एक वावे वावे घोटावडे म्हणून गाव आहे रामराज साईडला, ती ताई आली आणि मग ती बोलते मी त्याला बरं करतो, हा माझा भाव आहे, त्याला मग मग तिने मला बरं केलं.
आणि मला काय म्हटलं माहिती आहे, नका घेऊ त्यांच्याकडे, ते पुण्य म्हणा खरं म्हणजे. मग ते जाणवलं नाही, त्यावेळेला जाणवलं मला की मी कुठेतरी चांगलं काम केलं, त्याचे हे मला पुण्य आहे, त्यातून मोकळं. दादानी बैल बैल विकले, सगळं विकलं माझ्यासाठी, त्यातून वाचलो. एवढी कंडिशन डाऊन होती. भरपूरशा आठवणी आहेत, भरपूरशा आठवणी, पण काय त्या आठवणी काय करणार. मी इथे नरम पॉईंटला कामाला होतो ना,
कुठं?
नरम पॉईंटला, दलामा टॉवरला, दलामा टॉवर 908ला. तर रेग्युलर जायचो मी, म्हणजे काकूंकडे होतो मी त्यावेळेला आमच्या शिवडीला, भोईवाडा. आणि मला कशी कशी झोप आली, मी त्रास केला ते हे होतं ना, डिलिव्हरी करायचं ना, म्हणजे मरीन लाईन, नंतर कुलाबा, त्याच्यानंतर फाउंटन, त्याच्यानंतर बॉम्बे सेंटर वगैरे.
किती, कुठल्या साली?
बहुतेक असेल ना 87 साली असेल, 87 88 साली. आणि मी झोपलो, मुजमला आलो, मुजमला 9 नंबर बस पकडली आणि मी निघालो बस पकडून, कारण दररोजची असते ना बस ती, तो ते ओळखायचे मला. आणि तिथून निघालो मी. आता भोईवाडा उतरायचं ना भीमनगरला, तो स्टेशन झोपेमध्ये विसर. ह्यानी मला नेला कुठे, अँटाफील्ड लास्ट स्टेशन माहिती आहे ना अँटाफील्ड. तिथे खाडी होती, खाडी अशी लांबच्या लांब, म्हणजे खाडी अशी, आणि त्या खाडीवरती हे वर टाकतात ते का ब्रिज वगैरे, हे एवढं मोठे दणके अशी. अरे ओ बोलतो तुम्हाला जायचं कुठे आहे? बोल मला भोईवाडा जायचं. अरे भोईवाडा कधीच निघून गेला, तुम्ही एक काम करा, तुम्ही आता इथे उतरा आणि काय बस भेटेल ना किंवा काय गाडी बाईक भेटेल तर निघून जा, एरिया डेंजर आहे. आता मुलं काय करणार इथून, बोलो वडाला पण तरी जायला होतं. एखाद्या माणसाला विचारलं, बोलो वड्याला जायला, अरे तो वड्याला जायला तुला 1-1.5 तास लागेल, 1.5-2 तास लागतील, काय करणार. तर तिथे ते धिप्पाड असे व्यायामचे होते ना, ते बसले होते सगळेजण. ते एकजण विडी पित होता सर, आणि बसला होता एकजण विडी पित होता, त्यांनी विडी टाकली. तो दुसरा काय बोलतो माहिती आहे का, ए मला विडी दे रे.
मला विडी दे. तो माझ्याकडे विडी नाही, मी एक होती ती बोलली. हा काय बोलतो, मला विडी देत नाही, देत नाही मला विडी नाही बोलतो, खरंच माझ्याकडे विडी नाही. त्याला उचललं नाही, खाली टाक. त्याला उचललं त्याने आणि खाली टाकलं डायरेक्ट. माझ्या पायाखालची जमीन हादरली, घाम फुटला, चपला भिजल्या. काय करू आता, कसं जाऊ आता? बोलो बस बस यायला पैसे नव्हते माझ्या खिशात, एक रुपया नव्हता, एक रुपया नव्हता माझ्या खिशात. मग काय करणार आता, कसं जाऊ? तर एक सफेद कपडे मला माणूस आला, ते अगोदर बघ ते कपड्याच्या पिशव्या अशा अशा ते पिशवी, तो आला माणूस तिथे. का रे बाळा, महाराष्ट्रीयन आहेस? तर बोलतो हो महाराष्ट्रीयन. तुला कुठे जायचं आहे? बोला असं अशी कंडिशन झाली. ताते आमचे तिकडे फोन करतायत ऑफिसला, आदेश कुठे आहे, आदेश कुठे आहे, आदेश कुठे आहे? आदेश गेला नाही, हाय कुठे? आता काय करू? तो आला माणूस, म्हणतो काय रे कुठे जायचं आहे तुला? बोलो मला भुईवडाला जायचं आहे. एक काम कर, तुझ्याकडे पैसे आहेत? तर माझ्याकडे एक रुपया नाही. हे बघ एक काम कर, हे 3 रुपये घे. किती? हे 3 रुपये घे, आता 5 मिनिटात बस आहे. हे 3 रुपये घे, हा एरिया डेंजर आहे, जाम भरपूर डेंजर आहे. हे 3 रुपये घे आणि 3 रुपयामध्ये तुला कुठे जायचं ना तिथपर्यंत जा, पण हा एरिया सोड.
कुठल्या सालची बात आहे? कुठल्या सालची बात?
85 सालची असेल वाटतं. आणि निघालो ना मी, तिथून बस भेटली. त्यांनी बरोबर पैसे दिले. कुठे? वडाला स्टेशन ना लास्ट स्टॉप, तिथं पण त्याने मला 3 रुपये दिले. आणि तिथून पण नायगाव वगैरे आहे ना, तो ओळखीचा ना, नायगाव वगैरे सगळं तिथून नायगावला गेलो, दादरून नायगावला. आता गेलो तर गेलो, <laughs> विचारायचं तरी तात्यांनी की बाबा काय कंडिशन झाली काय नाही. हे तुला काय, तुला अक्कल बिक्कल आहे की नाही? हां, एवढा टाईम लागला आम्हाला तर किती त्रास झाला, आम्ही फोन करतो ते करतो ते. अहो बोल सांगतो, ऐका तर खरं माझं काय ऐका, तिकडे झुकलं तर नाही यायचं. आणि मग नंतर जेव्हा कंडिशन सांगितली, बरं चल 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 खोलीवरती.
एक बाई आजारी होती आणि ते बघत आला होता. तर त्यांनी ते बघताना पूर्ण तिच्या अंगावरून काढलं, नारळ वगैरे सगळं, म्हणजे लिंबू वगैरे सगळं काढलं. नंतर मग त्यांनी काय केलं, भुरुंगल्या घेतल्या, अशा भुरुंगल्या घेतल्या. नंतर दारूचा एवढा मोठा कॅन घेतला बरोबर, आणि मला बोलले, "आदेश, चल माझ्याबरोबर, आपल्याला स्मशानात जायचं आहे." बोललो, "ठीक आहे, येतो मी, तर तुला पाहिजे ते देतो मी." आणि मी आणि तो भगत आम्ही दोघंजण स्मशानात गेलो. त्यांनी काय केलं, पूर्ण राऊंड केलं तयार आणि आम्ही दोघेजण त्या राऊंडमध्ये राहिलो. त्याने मला काय सांगितलं, ह्या राऊंडच्या बाहेर तू जायचं नाही, फक्त भुरुंगले आहेत ना, ह्या फक्त फेकायचं काम करायचं, बाहेर बाहेर फेकायचा, राऊंडच्या बाहेर फेकायचं काम करायचं. तुला पाहिजे पाहिजे तेवढी पी. मी दोन घोट मारले, दोन तीन घोट मारले. चल, झाली सुरुवात करायची, तो लोक करायची सुरुवात. भुरुंगल्या टाकतोय टाकतोय आणि त्याने काय केलं माहिती आहे? तो पूर्ण स्मशान, त्याने पूर्ण स्मशान हे केलं, जागृत केलं. तो अक्षरशः पॅन्डीमध्ये मुतलो काय, पण ती दारू काय सोडली नाही. मार घोट, मार घोट, मार घोट. मी घोट मारतोय, कारण का भरपूर भीती ना. आता ती भूत आली नाचत नुसती ना सगळीकडे. मी यांना बोलते, का हो, काय करायचं? तू काय घाबरू नको, या राऊंडच्या राऊंड केलं ना, त्याच्या तिकडे पाठी तिकडे जायचं ना आउटसाईडला, तू इथेच राहा, फक्त फेकायचं काम कर, बुरुंगल्या फेकायचं काम कर. आता ती बुरुंगल्या फेकल्या, त्यांचं काय विधी होता तो घ्यायला, ती भूतं गेली. आणि भूत आता महत्वाचं आहे. आता बोलते इथे काय नाव त्यांनी सांगितलं, काली काली महाकाली असं काहीतरी नाव आहे. ती बोलतो मेन आहे ह्या इथे स्मशानामध्ये, ती येईल, एवढी मोठी लांब जीभ काढल आणि दात तिचे एवढे लांब, पण तू घाबरायचं नाही. आता मी थरारलो. आता माझ्या अगोदरच पॅन्ट ओली झाली होती. आणि मग त्यांनी जे मंत्र फुकले ना, हो, ते आली नाचत तिकडून, थाय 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 असे घुंगरू वगैरे वाजत ना, ह्या अशा एवढ्या मुंडक्या तुझ्या अंगाभोवती, हे लांब केस, एवढी जीभ अशी आली आणि ती लागली नाचायला. आता मी काय केलं, ती नाचायला लागली, ती नाचू द्या, पण मी काय करू, डबल मुतलो. <laughs> हा मला थांबव नाही, बोलो बस झालं म्हटलं. अगं तो ड्रम, अख्खा ड्रम संपला. हा वथरण भरलं मला. नंतर बोलतो, आदेश, एक काम कर, हे बघ, हा कोंबडा फेक.
कोंबडा फेकायला गेलो आणि तिने खेचला ना मला, तो कोंबडा सोडून दिला त्या राऊंड मधून, तो कोंबडा सोडून दिला. हा नारळ फोड, नारळ फेक, नारळ फेकलं. हा लिंबू आहे, लिंबू फेक, लिंबू फेकलं. नंतर तो पपई वगैरे का होते ना, पपई असते त्याला ते हे असतात ते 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 ठेवलं तिथे. नंतर काय आबीर गुलाल काय ते असतो तांबडा बिंबडा, ते ठेवलं आणि तिला दिलं. ए म्हणतो जा, तुझं काम झालं आता, निघ. काय निघ बोल, माझी शिकायची पाळी आली का बघा आता किती की काय ते पण माहिती. आणि ती जेव्हा गेली ना तर मग मला म्हटले, अरे मला म्हटले चल जाऊया आता. आणि तिथून मग आम्ही परत आलो, परत आलो तिथून आणि पायावरती पाणी वगैरे घेतलं आणि मग निघालो. एवढं थरार ना ते की अक्षरशः जर दुसरा माणूस असता ना तर अक्षरशः तो ऑफ झाला असता.
चला परत काय बोलले मावशी, बोलले पुढं?
तिथून स्मशानाहून घरी आलो ना, घरी आलो, अंग टाकलं मी, अंग टाकलं, जागाच होतो. आणि तुम्ही सगळेजण पण जागे होतात ना. अरे त्या माझ्या खिडक्या नुसत्या कडकड कडकड वाजत. अरे बोल झालं काय? हे म्हटलं अस्मिता बोले उठ, म्हणजे मिसेसला उठवलं मी, उठ उठ बोल उठ, काय झालं बघूया, या खिडक्या का वाजतात? अरे बाहेर आलो मी, बघतो तर काय तिघे जण असे सांडच्या सांड उभे. काय रे कुठे गेला होतास? हा कुठे कुठे गेला होतास तू?
किती वाजता?
11:30 12चा टाइम ना, हा रात्री.
रात्रीचा.
आम्ही तिकडून आलो स्मशानावरून त्या पिरियडला. आणि तिथून ए काय रे कुठे गेला होतास? म्हटलं मी स्मशानात गेलो होतो. कशाला गेला होतास? बोललं काय, बोललं ते मला त्या भक्तांनी नेलं होतं, त्यांचं काय देणं होतं. तुला बोलतो अक्कल बिक्कल आहे ना? हा तू आता ये स्मशानावरती ये, तू एकटा ये 12 वाजता. आईला बोला असं का बोलतोय हा, काय झालं? चल बोल आता मी येऊ का? आणि मग ह्या उठले सगळेजण. अरे बोल अरे पोरीनं काय करता काय, बोलो हे बघा, बोल कोण आले ते, हा ह्या सगळ्यांना जमा झाल्या. अरे बोल हे बघ आता इथे होते तिघे जण. आणि मी एवढा थरथर कापत होतो ना अक्षरशः की त्याला बाई आमची घाबरट, ती पण घाबरली. दादा उठले, दादा काय झालं रे आदेश, कोण आले काय माहिती, कोण आले ते? बोलू हे तिघे जण होते. बोललो तुला जायला सांगितलं कोणी स्मशानावरती? मला बोलायला लागलं.
ए बोलतो, मी कोण माहिती आहे? मी तिथला मुच्चा आहे, मुच्चा.
कोण?
स्मशान तो मुच्चा आहे, मुच्चा. मी मुच्चा आहे.
तुम्हाला बोललो तो?
हा, मी तिथला मुच्चा आहे. बोलतो, तू त्या पिरियडमध्ये तू जर असा असतास ना तर तुला गाडला असतं तिथेच, तिथे बोल तुला गाडला असता. आणि तो बोलतो माझा एरिया आहे. बोलतो 12 वाजेपर्यंत तुम्ही थांबायला पाहिजे होते तिथे, तुम्हाला दाखवलं असतं बरोबर. हा म्हटलं मुचा कुठनं आला? आणि मी पण मंत्री होतो ना त्यावेळेला. आणि मग मी मंत्र फुकलं तिथे, मंत्र फुकलं इथे मी. काली काली महाकाली कलकत्तेवाली, बाण बाण भूत बाण जकीन बाण हिरडी बाण थिरडी बाण नई बाण वल बाण आसमान बाण परगड बाण मुचा बाण जीन बाण ह्या गावची येस बाण नई बाण वल बाण परगड बाण नाय बाणशी तर कालभैरवी दूर आहे, बालभैरवी दूर आहे. ईश्वर वाचा गुरु का मंत्र माझा मंत्र सच्चा छू. हा मंत्र जेव्हा मी फुकला ना त्यावेळेस इथे मला कामं भरपूर आहेत, तुम्ही कॉल करा. आता माझ्याकडे भरपूर अनुभव आहे, मी भरपूर अनुभव आहे, माझा 58 वर्ष आहे आता चालू. आणि मी ज्या माझ्याकडे जे अनुभव आहेत ते मी तुम्हाला नंतर जर तुम्ही कॉल कराल ना तेव्हा मी तुम्हाला सांगेन.
एक मिनिट थांबा, थांबा, एक मिनिट.